नमस्कार, आज आपण असं काही बनवणार आहोत की एक दिवस खाल्लं तर दर दिवशी खाल. ही रेसिपी मी आज आवळ्याची बनवणार आहे. आवळा म्हणजे सगळ्यावर गुणकारी असतो, आपल्या केसासाठी, त्वचेसाठी, डोळ्यासाठी आणि पित्तासाठी, पित्तनाशक पण आहे. हे बघा, आवळं मी स्वच्छ धुवून पुसून घेतले, सुकं करून. त्याला पाणी नाही राहिलं पाहिजे, सुकं कोरडं झालं पाहिजे. हे आवळं आता मी किसून घेणार, बाकी साहित्य नंतर दाखवणार. हे बघा, अर्धा किलो आवळं मी किसून घेतले, अर्धा किलो आहे. त्यासाठी अर्धा किलो गूळ लागेल, तो मी बारीक करून घेणार. थोडीशी हळद पावडर टाकणार आणि वेलची, जायफळ ना सुंठ ती पावडर आहे, त्याच्यातली पावडर, एवढंच फक्त साहित्य वापरणार.
हे एकत्र केलेली पावडर आहे काय?
हे एकत्र आहे, सुंठ, जायफळ ना वेलची.
हां.
हे बघा, आवळा बारीक करून घेतलेला आहे, गूळ बारीक करून घेतलेला आहे. आता कडून घेणार आहे हा गूळ. आवळा असा आपण टाकून घेणार आहोत. अर्धा किलो आवळा आहे, अर्धा किलो गूळ. असा आवळा टाकला, गूळ टाकला, परत थराथराने असा आपण टाकून घ्यायचा. आवळा टाकायचा तसा गूळ टाकायचा, नंतर मग ढवळून कडून घ्यायचं. हा बघा, आता थराथराने टाकून घेतला. आता आपण या कडून घ्यायचं चांगलं शिजवून याच्या. थोडा गॅस एकदम मोठा नाही करायचा, थोडा मंद आचेवरच कडवायचा. पुरा कलर बदलला पाहिजे त्याचा, लाल होणार गुळात काढला की.
असं चांगला ढवळून घ्यायचा. मग 10 मिनटं झाकण ठेवायचं त्याच्यावर. चांगला विरघळपर्यंत वितळपर्यंत गुळ. आता आपण झाकण ठेवूया वरती. आता आपण 10 मिनटं झाकण ठेवायचं आणि मग वेलची पावडर न टाकायची आतमध्ये. दिसलं? हे बघा, आपण आता झाकण काढूया. अजून पातळ आहे, एकदम घट्ट व्हायला पाहिजे. पाणी पुरं आटून गॅस मंद करून अजून आटवायला पाहिजे. आता आपण ही पावडर टाकून घेऊ. वेलची, जायफळ न सुंठ आहे. अगोदर टाकलं त्याचा स्वाद राहणार नाही. हे बघा, हे सुकंपर्यंत आता हे असं हलवीत राहिलं पाहिजे. हे बघा, अजून ते घट्ट झालं पाहिजे. हा, आता शेवटपर्यंत गॅस कसा मंद ठेवायचा, एकदम मोठा नाही ठेवायचा. हे बघा, आपलं मिश्रण आता पुरं घट्ट झालं आहे. आपल्याला जसं हवं तसं झालं. आता गॅस बंद करणार आहे. हे बघा, हे बघा, आपलं तयार झालं. आता हे काढून घ्यायचं, पूर्ण थंड करायचं. गरम आहे. हे बघा, आता मी काढून घेतला आहे आवळा पूर्ण. तो पूर्ण थंड करायचा आपल्याला. थंड झाला की या काचेच्या बरणीत भरून ठेवायचा. 6 महिने टिकल तो, टिकाव आहे. या बाटलीत भरून ठेवायचा. हे बघा, आपलं थंड झालं. आता या बरणीत भरून ठेवायचं.
असं भरून ठेवलं ना, थंड करून 6 महिने टिकतं आहे. ह्या बघा, आपला तयार झाला आवळ्याचा चुंदा. तुम्ही याला आवळे पाक म्हटलं तरी चालेल, आवळ्याचा चुंदा म्हटलं तरी चालेल. हे आता 6 महिने टिकतो आहे. दर दिवशी 1 चमचा खा, असा बनवा आणि दर दिवशी 1 चमचा खा आणि काय अनुभव तो मला सांगा. मग बंद करून ठेवायचं असं आता काचेच्या बरणीत. हे बघा.